अखिल मंडई मंडळ आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट यांचा संयुक्त पत्रकार परिषद आहे सार्वजनिक गणेश उत्सव 2025 संदर्भात. तर मी अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब थोरात यांना सांगतो की त्यांनी तुमच्याशी संपर्क साधला.
नमस्कार. 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर संपूर्ण पुणे शहरात नव्हे तर देशामध्ये गणेशोत्सव साजरा होतोय. अत्यंत उत्साहाने आणि धार्मिक पद्धतीने हा उत्सव साजरा होत असतो. याही वर्षी तो होईल. सर्व गणेश मंडळ एकत्र येऊन, सर्व कार्यकर्ते, प्रशासन असेल, सर्वजण एकत्र येऊन अत्यंत चांगल्या पद्धतीने हा उत्सव साजरा करतात. यंदाचा उत्सव साजरा करत असताना आम्ही महत्वाच्या विषयाकडे येतो. 6 सप्टेंबरला आपल्या गणपतीचं विसर्जन आहे. तुम्ही म्हणताल की गणपती बसायच्या आधीच विसर्जनाची सुरुवात का करताय तुम्ही? पण हा विषय खूप महत्वाचा आहे म्हणून आम्ही आधी सांगतोय. 7 सप्टेंबरला खग्रास चंद्रग्रहण आहे आणि त्याचं खगोलशास्त्र आणि धार्मिक या दोन्ही गोष्टी पाहता आपल्याला त्याच्या बाबतीत विचार करायला लागेल. 7 सप्टेंबरला 12:37 वेध चालू होतात ग्रहणाचे आणि वेध काळामध्ये आपल्या घरातले देव असू किंवा मंदिरातले देव असू, सार्वजनिक गणपती असतील किंवा इतर कुठलाही देव असू, देवता असू, यांच्या मूर्ती ग्रहण काळ संपेपर्यंत झाकण्याची प्रथा आहे. ओलं फडकं करून आपल्या घरातले देव आणि सगळे झाकले जातात आणि ग्रहण काळ पूर्ण झाल्यानंतर त्याची पूजा करून स्वच्छ धुवून तो परत स्थापित केला जातो. तर आपली गेली अनेक वर्ष आपण बघतोय विसर्जन मिरवणूक ही 26 तास, 27 तास अशी चालत असते. खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये वेळ जातो. यंदाच्या वर्षी 12 वाजायच्या आत 7 तारखेला विसर्जन मिरवणूक संपवावी म्हणून आम्हाला काही महत्वाचे निर्णय या ठिकाणी घ्यायला लागतात. 12 वाजायच्या आत अशासाठी त्याचं कारण आधीच सांगितलं, 12:37 ला वेळ चालू होत आहे. प्रत्येक गणपती मंडळाचा गणपती हा आपापल्या मंदिरात ज्या ठिकाणी आपण ठेवतो त्या ठिकाणी ठेवण्याची व्यवस्था प्रत्येक मंडळाच्या अध्यक्षांनी, पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी करावी अशी सर्वांचीच भावना आहे आणि त्याच्या मागे धार्मिक कारण सुद्धा आहे.
तर याच कारणासाठी आणि सर्व मंडळांना लवकर विसर्जन करण्याची मदत व्हावी म्हणून आम्ही यावर्षी आपल्याकडे प्रेस नोट आता पोहोचले असेल कदाचित, आम्ही यावेळेला असा निर्णय घेतोय. दरवर्षी आम्ही संध्याकाळी 7 वाजता आरती करून निघायच्या तयारीत असतो, परंतु यावर्षी सर्व मंडळांच्या सोयीसाठी, सर्व कार्यकर्त्यांच्या सोयीसाठी, नागरिकांच्या भाविकांच्या सोयीसाठी आम्ही यावर्षी ज्या ठिकाणाहून गणपतीची मिरवणुकीची सुरुवात होती त्या टिळक पुतळ्यापासून मानाचे 5 गणपती गेल्यानंतर लगेचच आमच्या मिरवणुकीला आम्ही सुरुवात करणार आहोत. हा अत्यंत महत्त्वाचा आणि धाडसी निर्णय आम्ही घेतोय, कारण 132-33 वर्षाची ही परंपरा आहे. या परंपरेमध्ये आता पहिल्यांदाच खंड पडतोय, पण हा खंड पडत असताना त्यामागे दोन कारण आहेत. पहिलं कारण ग्रहणाचं आम्ही तुम्हाला सांगितलेच आहे, आणि गेली 3-4 वर्ष कोरोना काळापासून आम्ही 7 वाजता म्हणजे 7 वाजता गणपतीची आरती करून संध्याकाळी तयार असतो. पोलीस प्रशासनाकडनं सुद्धा आम्हाला विचारणा होती, तुमची तयारी असेल तर आम्ही मार्ग रिकामा करून दिलेला आहे, तर आपण त्वरित निघा. त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही 7 वाजता मंडई परिसरातून विसर्जनाला मार्गस्थ होतो, परंतु बेलबाग चौकात यायला आम्हाला पहाटेचे 4:30-5 वाजतात. हा 3 वर्षाचा अनुभव आहे. कुठल्याही प्रकारचं सहकार्य पोलिसांच्या वतीने आम्हाला होत नाही, त्यांनी दिलेला शब्द ते पाळत नाहीत, त्यामुळं आम्हाला हा निर्णय घ्यावा लागतोय. या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, या कारणासाठी घेतोय. आणि दुसरं म्हणजे आमचे सर्वच मंडळांना विनंती राहील की त्यांनी आपले ढोल पथके असतील त्याची संख्या कमी करावी, फक्त विसर्जन वेळेत होण्यासाठी. आणि गेली अनेक वर्ष, गेली 3-4 वर्ष मी आता सांगितलं तुम्हाला, अनेक भाविकांचे आम्हाला फोन येतात की आम्ही पहाटेपर्यंत तात्काळ आपल्या गणपतीच्या दर्शनासाठी थांबत असतो, परंतु तुम्हाला खूपच उशीर होतो, त्यामुळे आम्ही लवकर निघण्याच्या तयारीत असतो आणि लवकर घरी जातो. आमचं दुर्दैव आम्हाला दर्शन घेता येत नाही, तर तुम्ही सगळ्यांनी मिळून हा काहीतरी चांगला निर्णय घ्या अशी भाविकांची पण मागणी होती, म्हणून आम्ही हा निर्णय घेतो. विसर्जन मिरवणूक सुरू झाल्यानंतर 5वा गणपती जेव्हा शेवटचा निघेल टिळक पुतळ्यापासून, त्याच्या मागे आम्ही आमचे विसर्जन मिरवणूक सुरू करणार. कोणाला काही विचारायचं असेल तर
अण्णा, मला असं विचारायचं होतं
हा निर्णय कायमस्वरूपी.
हा.
की गेल्या 2 वर्षांपासून दगडूशेठनी 4 वाजता मिरवणूक काढायला सुरुवात केलेली आहे. तर त्या मागच्या वर्षी पण तुम्ही प्रथा परंपरा बाजूला ठेवून दगडूशेठला परवानगी दिली होती पुढे जाण्याची. ह्यावेळेस तुमचा निर्णय काय असणार? दगडूशेठला पुढे जाऊ देणार का?
नाही नाही, आमचं दगडूशेठच्या बद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. त्यांचं 4चं वेळ आहे, त्यांनी 4ला निघावं. आम्हाला 2:30 वाजता मार्ग मिळाला तर आम्ही 2:30 वाजता निघून जाऊ. कदाचित दगडूशेठच्या आधी पण जाऊ. दगडूशेठ आमच्या मागे येईल किंवा ते किती वेळ लागतो त्याच्यावर अवलंबून आहे. परंतु आम्ही मानाच्या गणपतीच्या मागे जाणार.
ही परंपरा कायम राखणार.
हा निर्णय फक्त यावर्षीच आहे का दरवर्षी आहे?
ही परंपरा कायम राखणार.
मी आपल्या प्रेस नोट मध्ये स्पष्ट लिहिलंय, या वर्षीपासून आम्ही हे सुरुवात केलेली आहे आणि ही कायमस्वरूपी राहील. म्हणजे ग्रहणामुळे या वर्षी करतो आणि पुढच्या वर्षी परत आहे तसं असं काहीही नाही. या वर्षीपासून आम्ही दरवर्षी मानाच्या गणपतीच्या मागे विसर्जनाला सहभागी होणार आहोत.
प्रमुख मंडळ जे आहेत किंवा मानाची मंडळ जी आहेत, तर त्या मंडळांकडून ढोलताशा पथकं किंवा बाकीची जी पथकं आहेत तर ती मोठ्या प्रमाणात वापरली जातात आणि त्याच्यामुळं गॅप पडतो आणि विलंब होतो. तर ह्याच्यावरती आपण नियंत्रण आणण्यासाठी काय करतोय?
नियंत्रण आहे, आम्ही प्रत्येकाला विनंती करतोय. नियंत्रण आम्ही सर्व गणपती मंडळ आम्ही एकत्र असतो. पुणे शहरातले प्रत्येकाची एकी, आमचं ब्रीदवाक्यच एकी हेच बळ म्हणून. तर आम्ही कुणाला दोष देणार नाही, फक्त आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की आपले ढोल पथकाची संख्या किंवा आपला जो ताफा असतो मोठा त्याची संख्या कमीत कमी ठेवावी, जेणेकरून विसर्जन मिरवणूक लवकर संपवता येईल आणि नागरिकांना आणि मंडळाच्या लोकांना सुद्धा कोणालाही कुठल्या प्रकारचा त्रास न होता विसर्जन मिरवणूक पार पडेल.
अण्णा, तुम्ही जसं म्हणतात की बदल हा स्वतःपासून केल्यानंतर लोकांना सांगता येतो, मग आता तुम्ही जसं म्हणताय की ढोल ताशांची पथकांची संख्या कमी करावी, मग भाऊ रंगारी आणि तुम्ही म्हणजे मंडई मंडळ तुमच्या लवाजमामध्ये किती पथकं असतील, बँड पथक किती असतील, या संदर्भात जरा माहिती.
त्याची माहिती तुम्हाला विसर्जनाच्या आधी आम्ही देणार आहोतच, त्याची प्रेस कॉन्फरन्स घेणार आहोत. परंतु आमच्याकडे मंडई मंडळाच्याकडे कमीच असतं, एक बँड एक ढोल पथक असतं. भाऊ रंगारीने सुद्धा निर्णय घेतलाय की कमीत कमी आम्ही पथकं लावू म्हणून. इतर मंडळांना आमची विनंती की त्यांना आम्ही सांगतोय म्हणजे आम्ही करायचं नाही असं नाही, आम्ही सुद्धा त्याचा विचार निश्चित करणार आहोत. त्याचा फायदा सर्व भाविकांना, नागरिकांना व्हायला पाहिजे. त्यांच्या दृष्टीने गणपतीचं दर्शन घेणं खूप गरजेचं आहे आणि त्या दर्शनासाठी लाखो लोक रस्त्यावरती असतात. आणि माझं फक्त लक्ष्मी रोडच्या मंडळांनाच नाही, टिळक रोड असेल, केळकर रोड असेल, कुमठेकर मार्ग असेल, या सर्व मार्गातील मंडळांना विनंती की त्यांनी आपल्या पथकाची संख्या कमी करावी आणि डीजेचा वापर शक्यतो करू नये.
कारण त्याच्यामुळे होणारा त्रास, त्यातून नागरिकांची होणाऱ्या तक्रारी या होऊ नयेत म्हणून हा निर्णय त्यांनी पण घ्यावा अशी आमची सर्वांची कळकळीची विनंती.
आणि एक विषय असा होता की तुम्ही म्हणालात की पोलीस प्रशासन आम्हाला मदत करत नाही किंवा काय, पण आता मंडळांच्या बैठकीमध्ये असा निर्णय होतो की तुम्ही फक्त सूचना करा पोलिसांना, आम्ही आम्ही निर्णय घेऊ. मग तोच हा निर्णयाचा भाग आहे का की आम्ही निर्णय घेऊन निघतो?
कोण नाही नाही निर्णय कोण घेऊ म्हणतात? पोलीस म्हणतात.
नाही नाही नाही, मंडळ म्हणतात तुम्ही फक्त आम्हाला सूचना करा, आम्ही काय करायचं ते आम्ही करतो, असं परवाच्या गणपती मंडळाच्या बैठकीत सूर होता मंडळाच्या कार्यक्रमात.
नाही नाही, कसं असतं, पोलीस प्रशासन हे मार्गदर्शन करत असतं आणि कायदा व सुव्यवस्था पाळण्याचं काम हे पोलिसांचं आहे. निर्णय घ्यायचा ह्या मंडळांनी एकत्र येऊन करायचा असतो, परंतु गेले अनेक वर्ष पोलीस असेल, शासकीय अधिकारी असतील, महानगरपालिका असेल, याच्या अधिकारी आणि मंडळ ही एकत्र बसून अनेक निर्णय घेतले जातात आणि ते अनेक वर्षापासून चांगल्या पद्धतीने होतात. आता आमच्या बाबतीत सांगितलं की पोलिसांचं सहकार्य गेली 4 वर्ष झालं नाही कोरोना नंतर, कारण आम्हाला 7 वाजता तुम्ही तयार राहा, आम्ही 7 वाजता तयारच असतो, परंतु आमच्या मंडईतनं मिरवणूक निघाल्यावर टिळक पुतळ्यापर्यंत आम्हाला 8-8 तास लागतात. किती मिनिटाचं अंतर येते? भले आम्ही 50 ढोलपत्ते लावलेले असतील, पण तिथे यायला एवढ्या 8-8, 9-9 तास लागत नाही तो तेवढ्या काळामध्ये. तर ह्या कारणामुळं आम्ही अक्षरशः कंटाळलेलो आहोत आणि आमच्या बरोबर इतर मंडळांचे पण हाल होऊ नये, कोणाच्या तक्रारी होऊ नये, कोणाचे वाद होऊ नये, सगळ्यांना सोयीस्कर मार्ग मिळाला पाहिजे म्हणून आम्ही हा निर्णय घेतला.
मग आता तुम्ही म्हणालात की सगळी मंडळ मिळून निर्णय घेतलाय, मग दगडूशेठ वगैरे सगळे तुम्ही मिळून हा निर्णय घेतलाय का?
इतर मंडळांशी चर्चा केली आहे का?
नाही, हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. दगडूशेठ वगैरे आम्ही सगळे बरोबरची मंडळ आहोत. या वर्षी आम्ही लवकर निघण्याचा निर्णय हा आमचा आहे, त्यामुळे तो प्रश्न आहे. आता आम्ही त्यांना सगळ्यांना सांगणार, तुमच्या मार्फत तो निरोप त्यांना जाईल सुद्धा, आम्ही सुद्धा वैयक्तिक बोलतोय त्यांच्याशी. आता गेले अनेक वर्ष आमच्या बरोबर बाबू गेनो आणि जिलब्या मारुती पण सलग असतात, त्यांच्याशी आम्ही चर्चा करतोय, आम्ही एकत्रित जाण्याचाही प्रयत्न करतोय, निश्चितपणे करणार आहोत, कारण अनेक वर्षापासून आम्ही एकत्र आहोत. आमच्या एकमेकांच्या पिढ्यानपिढ्या असलेले संबंध. गणपती मंडळामध्ये त्यांचे वडील आजोबा हे काम करतायत, आमची पण लोक काम करतायत, पिढ्यानपिढ्या आम्ही काम करतोय अगदी लहानपणापासून. तर ते रिलेशन जपणं सुद्धा आमचं काम आहे, मंडळांचा एकोपा राहणं सुद्धा आमचं काम आहे. ते एकोपा राहावा त्यासाठी सर्वांची चर्चा करून आम्ही हा निर्णय घेतला. बऱ्याच मंडळांच्या आम्ही हे कानावर पण घातलेले आहे. अशा पद्धतीने आम्ही लवकर निघतोय.
भाऊ रंगारी.
नाही, नक्कीच ना. आता अण्णांनी जर सांगितलं की एक बँड आणि त्यांची एक पथक असते, नॉर्मली भाऊ रंगारीला 3 पथकं असतात. तर आता आज तर आम्ही जाहीर केलाय दोघांनी की मानाच्या पाचव्या गणपतीच्या पाठोपाठ आम्ही निघणार. पण आता ही दोन्ही मंडळाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांच्या कमी ठेवावी. तर याच्यात आमची पण इंटरनल एक वेगळी परत बैठक होणार, पण ट्रस्ट विसर्जन अजून वेळ आहे, पण आधीच ही भूमिका काय ही सांगायची होती. आणि नक्कीच आम्ही पण विचार करू की जेवढं पथकं आम्ही लावतो त्याची संख्या कमी करायचा आम्ही पण विचार 100% करणार. हे बघा, आता अण्णांनी आताच एक सांगितलं, मानाचे गणपतींसोबत आम्ही एक बैठक घेणार आहे सगळीजण. त्या बैठकीत अनेक गोष्टी चर्चा होईल. त्याच्यात 125 वर्ष तुळशीबागची असेल किंवा जसं कोणाचीची 125 वर्ष पण आहे, अनेक मंडळांचे 75 आहे, 100 वर्ष पण आहे.
कोणाची?
तर ते पहिले मानाचे जी आहे, तुम्ही तुळशीबाग घेतलं तर तुळशीबागला ऑलरेडी आम्ही सांगितलं, मी वैयक्तिक बोललो त्यांच्याशी की तुम्ही थोडं 125 वर्ष असेल तरी लवकरात लवकर मिरवणूक कशी संपेल त्याच्या हिशोबाने तुम्ही नियोजन करा. पण परत एकदा अण्णा आणि मी मानाची पाचवी गणपती सोबत आम्ही बैठक घेऊन ही सूचना किंवा जे पण चर्चा होईल सतर्क पॉझिटिव्हली ते आम्ही करू त्यांच्याशी.
प्रमुख.